नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate. मी ज्युपिटर हॉस्पिटल, बाणेर, पुणे येथे लॅप्रोस्कोपिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल, रोबोटिक आणि जनरल सर्जन म्हणून काम करतो. आज आपण Gallbladder काढायची गरज कधी असते याविषयी चर्चा करणार आहोत. सो Gallbladder काढण्यासाठी प्रामुख्याने जर Gallbladder पित्ताशयाचे खडे असतील, Gallbladder जर इन्फेक्शन असेल किंवा Gallbladder कुठल्या प्रकारचा कॅन्सर असेल तर Gallbladder काढायची गरज भासते. मग प्रत्येक पित्ताशयातल्या खड्याला ऑपरेशनची गरज असते का? Gallbladder काढायची खड्यांसाठी म्हणूनची गरज जेव्हा खूप सारे खडे असतात, खड्यांचा आकार हा 8 मिलीमीटरपेक्षा मोठा असतो तेव्हा असते. जर Gallbladder पॉलिप्स असतील आणि त्या पॉलिप्सचा आकार 1 सेंटीमीटरपेक्षा मोठा असेल तर Gallbladder काढायची गरज असते. किंवा Gallbladder खड्यांमुळे जर पित्त अडकलं आणि कॉम्प्लिकेशन्स झाले तर Gallbladder काढायची गरज असते. अर्थात अशा पेशंट्समध्ये ज्यांना Gallbladderचे स्टोन्स आहेत, बऱ्याचदा हे स्टोन्स कालानुरूप वाढत जातात आणि त्यामुळे शेवटी त्यांना Gallbladder काढायची गरज ही भासू शकते. आजच्या युगामध्ये Gallbladder काढायची ट्रीटमेंट ही दुर्बिणीद्वारे किंवा रोबोटच्या मदतीने केली जात असल्यामुळे ह्या ट्रीटमेंटचा किंवा ऑपरेशनचा त्रास हा पेशंटला कमीत कमी होतो आणि पेशंट 2 दिवसात ऑपरेशन नंतर घरी जातो. आणि ह्या कारणामुळे Gallbladderच्या खड्यांमुळे असणारे कॉम्प्लिकेशन्स व्हायच्या आधी Gallbladder काढून घेण्याचा निर्णय हा आपल्याला फायद्याचा ठरू शकतो. मग अशा काही परिस्थिती आहेत का जेव्हा आपण Gallbladder काढायचे डिसिजन घेत नाही किंवा Gallbladderचं ऑपरेशन टाळतो? नक्कीच प्रत्येक पित्ताशयाच्या खड्यामध्ये ऑपरेशन करून Gallbladder काढायची गरज नसते. पित्ताशयातले खडे खूप छोटे असतील, पित्ताशयातल्या खड्यांमुळे पेशंटला काहीच त्रास नसेल तर आपण ऑपरेशन करण्याचा निर्णय पुढे ढकलतो आणि जोपर्यंत पेशंटला काही त्रास होत नाहीये तोपर्यंत आपण ऑपरेशन करण्याचा निर्णय घेत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर पित्ताशयातील म्हणजे Gallbladder मधले खडे जे नंबरनी भरपूर असतील किंवा आकाराने मोठे असतील, Gallbladderचं कुठल्याही प्रकारचं कॉम्प्लिकेशन ज्याच्यामुळे त्याला इन्फेक्शन होतं आहे आणि त्याच्यामुळे त्याचा रक्तपुरवठा खंडितून गँग्रीन होत आहे, किंवा Gallbladderमध्ये कुठल्याही प्रकारची कॅन्सरची सुरुवात आहे किंवा कॅन्सर आहे, या 3 सिच्युएशन्समध्ये आपण Gallbladder काढायचा निर्णय घेतो. तुम्हाला ही आमची माहिती आवडली असेल तर तुमच्या नातलगांमध्ये, मित्रांमध्ये जरूर शेअर करा. आमचा हा व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शास्त्रीय दृष्ट्या योग्य माहिती आपल्याला पोहोचवता येईल.